मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांना बीड जिल्ह्यातून तीन आमदार आणि एका खासदाराने पाठिंबा दिला होता. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर ओबीसी नेते Laxman Hake आणि आमदार Vijaysinh Pandit यांच्यात मात्र संघर्ष पाहायला मिळतोय. कालच ओबीसी नेते Laxman Hake हे गेवराईमध्ये आले, त्यांनी या ठिकाणी दंड देखील थोपटले होते. आपल्यासोबत आमदार Vijaysinh Pandit आहेत. राजा, तुम्ही पाहतायत की या ठिकाणी आले, पुन्हा एकदा दंड थोपटले आणि दंडुक्याची भाषा ही जर या ठिकाणी Laxman Hake यांच्या माध्यमातून करण्यात आली.
सगळा माझा तालुका, मतदारसंघ, बीड जिल्हा आणि महाराष्ट्र पाहतो आहे. ही व्यक्ती जे काय आहे, ही प्रवृत्ती ही अपप्रवृत्ती आहे. आणि सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून हे स्पष्ट करू इच्छितो की मी कोणत्या समाज घटकाच्या विरोधात नाही, विरोध केला नाही जो काही झालं ते मागं. तर ही जी काही अपप्रवृत्ती आहे, ही अपप्रवृत्ती याच्या विरोधात मी जे काही झालं, ॲक्शनला रिॲक्शन जे म्हणतात, ती या प्रवृत्तीच्या विरोधात झाली. त्याच्यामुळं अशी कुठली गफलत, संभ्रम निर्माण करण्याचे प्रयत्न वेळोवेळी परत एकदा काल या ठिकाणी येऊन अशांतता पसरवणे, हे महाशय ही व्यक्ती जर का समाजाचे प्रश्न घेऊन, एखादा विधायक विषय घेऊन या माझ्या भागात, माझ्या तालुक्यात, मतदारसंघात आले असते तर आम्ही किंवा जनतेने त्यांचं स्वागतच केलं असतं. परंतु वेळोवेळी यायचं, दंड ठोपटायचे, एकीकडं सोशल जस्टिस, संविधानाला मी मानणारा आहे म्हणायचं आणि एका संविधानिक पदावर ज्याला या भागातील लोकांनी तिथं निवडून दिलेलं आहे त्या आमदाराच्या बाबतीत कशा पद्धतीनं जे काही आपले माध्यम आहेत, समाज माध्यमावर बोललं गेलं, अर्वाच्य भाषेमध्ये तिथं बोललं गेलं, हे सगळ्यांनी पाहिलं. एकीकडं म्हणायचं संविधानाला मानतो आणि एकीकडं संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीबद्दल अशा खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं, तर हीच प्रवृत्ती, या ह्यालाच माझा विरोध आहे. परंतु इथं येऊन सारखं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायची, बुद्धिभेद करण्याचा केविलवाना प्रयत्न ही अपप्रवृत्ती करतीये. माझी आपल्या माध्यमातून या तालुक्यातील, माझ्या भागातील लोकांना आव्हान आहे किंवा सांगणं आहे, एकतर मी जे आहे एवढ्या मताधिक्यानं, एवढ्या बहुमतानं मी राज्याच्या सभागृहामध्ये मला जे पाठवलं आहे ते कुठल्या एका समाज घटकानं नाही. मला मराठा समाजानं मतदान केलं आहे, मला धनगर बांधवांनी मतदान केलं आहे, मला बंजारा बांधवांनी मतदान केलं आहे, माळी असतील, साळी असतील, कोळी असतील, सुतार असेल, लोहार असेल, सर्व अठरा पगड जातीच्या लोकांनी मला मतदान केले, मुस्लिम बांधव असतील आमचे, ह्यांनी सगळ्यांनी मला, ह्यांचा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी आहे आणि त्याच अनुषंगाने माझी जबाबदारी आहे ज्या त्या समाज घटकाचा. आता मराठा समाजाचा, गरजवंत मराठा समाजाचा लढा हा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांच्या माध्यमातून उभा केला गेला. मी तिथं एक समाजातील लोकप्रतिनिधी, समाजातील घटक म्हणून मी त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला.
मात्र बीड जिल्ह्यातनं तुम्ही एकट्यानेच पाठिंबा दिला नव्हता जरांगे पाटलांना, क्षीरसागर असतील, त्याबरोबर सोळंके असतील, त्याबरोबर खासदारांनी देखील पाठिंबा दिला. तुम्हाला का टार्गेट केलं जातं आहे?
बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या तुम्ही म्हणल्याप्रमाणे सगळ्या लोकप्रतिनिधींनी यांना पाठिंबा दिला की बाबा ह्यांचा आमचा पाठिंबा आहे म्हणून, परंतु मला इथं येऊन टार्गेट करायचं वेळोवेळी हे सगळ्याला लक्षात आलंय. सुज्ञ आहेत माझ्या भागातील लोक, माझी मतदार मायबाप जनता लोक हे फार सुज्ञ आहेत की हा कुणाची तरी सुपारी घेऊन, मी याच्यापूर्वी म्हणलं आणि मी त्याच्यावर ठाम आहे की हे प्रीपेड वाउचर जसं असतं ना, ते प्रीपेड वाउचर प्रीपेड चार्ज केलं, ह्याला रिचार्ज केलं, ते वेळन काळ सांगेल आणि त्याचाच आता मला सोक्षमोक्ष लावावं लागेल.
कोण करतंय पण?
पहिले मी थोडं माझं गफलत झाली म्हणावं लागेल, कारण की मला वाटलं आता प्रीपेड रिचार्ज कसं असतं, रिचार्ज एक दिवसाचं सुद्धा असतं, सात दिवसाचं सुद्धा असतं, पंधरा दिवसाचं सुद्धा असतं, एक वर्षाचं सुद्धा असतं. तर मी थोडं गफलतीत होतो. मला वाटलं ह्याला रिचार्ज जे काही आहे ते एक पंधरा दिवसाचं रिचार्ज केलं आहे, तेवढा काळ संपल्यानंतर हा गप्प बसल, परंतु ह्याला एक वर्षाचं पूर्ण मोठा डाटा पॅकेज सहित ह्याला रिचार्ज करण्यात आलेलं आहे आणि हे ज्यांनी कुणी केलं आहे त्याचासुद्धा सोक्षमोक्ष आता मला छडा लावावा लागणार आहे.
पण हे रिचार्ज करणारे जे आहेत ते तुमच्याच जिल्ह्यातले आहेत की बाहेरचे आहेत?
नाही, मला आत्ता ते एवढ्या सगळ्या गोष्टी याचं म्हणलं ना, मला छडा लावायचा आहे, याच्या सखोल ह्याच्यामध्ये मी जाणार आहे की ह्याच्या मुळाशी कोण आहे, हे अशा पद्धतीनं अशा प्रवृत्तीला मी त्याच्यावर अजूनही ठाम आहे. हा बाजारू श्वान आहे, हा जो काय आहे मोकाट कुत्रा, याच्याकडं आता मला असं वाटतं इथून पुढे ह्याच्यावर बोलणं आपण संयुक्तिक राहणार नाही. आणि माझी सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, ह्याच्या तोंडी लागण्यात काही अर्थ नाही, कारण की याला जेवढं चार्ज केलेलं आहे हा सुपारी बहादर आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. हा इथं येऊन आल्यानंतर गरळच वाकणार आणि हा आपला तालुका माझा भाग कसा अशांत करता येईल ह्याचा आणि समाजा समाजामध्ये मी अजून एक आपल्या माध्यमातून आवाहन करेल की माझी सर्व समाज घटकांना हात जोडून विनंती आहे की या प्रवृत्तीच्या विरोधात मी जे काही माझं बोलतोय, पण तो नेतो कुठं? तो समाजाकडे विषय नेतो. मी म्हणलं मला अठरा पगड जातीनं मला एवढं मोठं हे दिलेलं आहे, त्याच्यामुळे एवढ्या बहुमताने मी राज्याच्या सभागृहामध्ये गेलोय आणि मी ही जबाबदारी नाकारत नाही. आठ महिन्यात मी सर्व समाज घटकांना ज्या त्या पद्धतीनं न्याय देण्याचं, पाठबळ देण्याची भूमिका माझी राहिली. आपण पाहिलं त्या अनुषंगानं मी आत्ताच बंजारा समाज जे बांधव आहेत आमचे, जो मोठ्या संख्येने माझ्याकडं, त्यांना मी पाठिंबा दिला आहे की हैदराबाद गॅजेटियर आज मराठा समाजाला कुणबी म्हणून समाविष्ट करण्यासाठी, कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी जे लागू केलं गेलं आहे महायुती सरकारनं सरकारनं त्या गॅजेटियरचा आधार घेऊन आमच्या बंजारा बांधवांना जे काय आहे एस टी प्रवर्गामध्ये सहभागी करून घ्यावं, हा मी पाठिंब्याचं पत्र आत्ता दिलं.
त्यालाच अनुसरून एक प्रश्न आहे की तुम्ही स्वतः जरांगे पाटलांसोबत आरक्षणाच्या लढाईत होते, स्टेजवरती देखील पाहिलं. असं असताना हैदराबाद गॅजेटच्या विरोधामध्ये आता कोर्टात जाण्याची देखील काही जणांनी तयारी केलेली आहे. थोडक्यात विरोध होतोय.
नाही, हे बघा, आता ज्याचा त्याचा तो अधिकार आहे, त्याला ह्या लोकशाहीमध्ये ज्याला त्याला ते अधिकार आहेत, त्याला ते ते राईट्स दिलेले आहेत, जे ते ज्या त्या पद्धतीनं आता हैदराबाद गॅजेटियर कोण आपल्या आपल्या पद्धतीनं त्याचा अर्थ काढतंय, परंतु हे महायुती सरकारनं राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, या सगळ्यांनी हा सुवर्णमध्य काढलेला आहे. हे ठामपणे सांगतायत की कोणत्याही समाज घटकाला त्याच्यामुळं अडचण होणार नाही, नुकसान होणार नाही, हे सांगतायत आणि तो मार्ग काढलाय. आता कोर्टात जाण्याचा विषय ज्याचा त्याचा तो अधिकार आहे.
विजयसिंह पंडितांकडनं हाकेंचा विषय क्लोज.
इथून पुढं हा विषय माझ्याकडनं संपलेला आहे आणि त्याच्यावर आता जास्त बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही. माझ्याकडची यापुढं जी काही ॲक्शन होईल, परत एकदा त्या ॲक्शनला रिॲक्शन मी देणार नाही, माझ्या भागातील सुज्ञ मतदार मायबाप जनता देईल.
एक शेवटचा प्रश्न हाकेंच्या बाबतीत, त्यांनी तुमच्या मतदारसंघामध्ये आलेले आहेत, ते मतदारसंघात आल्याच्यानंतर दंड थोपटले, त्याच्यानंतर दंडुक्याची भाषा जी आहे ती Laxman Hake यांनी केली.
नाही, ते वेळोवेळी करतायत. मी म्हणलं की याला उत्तर आता इथून पुढं माझ्यासाठी हा विषय मी इथं संपवलेला आहे. इथून पुढंही त्यांचं मी म्हणलं की ह्याला वर्षभरासाठी रिचार्ज केलेला आहे, हा सुपारी घेऊन आलेला आहे. अशा कला कुक्त्या उचकवण्याचं काम, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम, ह्याचं इथून पुढच्या काळातही या महाशयाचं चालू राहणार आहे. याला उत्तर माझ्या भागातील सुज्ञ नागरिक मतदार मायबाप जनता दे.
ABP माझाशी बोलताना त्यांनी यापूर्वी सांगितलं की वेळ पडली तर गेवराई मतदारसंघातून निवडणूक देखील लढेल.
त्यांचं मनातून माझ्याकडनं त्यांचं स्वागत या ठिकाणी राहील. तुम्ही अशी संविधानिक लढाई करा, स्वागत आहे. आता तुम्ही यापूर्वीही त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे काही आहे, सांगली भागामध्ये कुठं त्यांनी निवडणूक दोन तीन निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यामध्ये कसा कौल आलेला आहे ते सर्व महाराष्ट्राने पाहिले आणि अधिकार आहे त्यांना. जर त्यांना वाटत असेल की त्यांचं जनमत, त्यांचं लोकमत जे काय आहे या भागामध्ये चांगलं आहे, लोक त्यांना स्वीकारतील, तर मी त्यांचं मनातून स्वागत या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी करील. चार वर्ष राहिलेले आहेत, आपण सक्रियपणे एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या भागातील सर्व समाज घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून काम करा, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करू नका आणि एक चांगला विषय घेऊन, विकासात्मक दृष्टिकोन घेऊन, व्यापक दृष्टिकोन घेऊन लोकांच्या समोर जा आणि ती शेवटी लढाई होईल दोन हजार एकोणतीसची. त्यांचं स्वागत आहे.
नक्कीच. तर हे होते आमदार Vijaysinh Pandit आणि या ठिकाणी Laxman Hake हे प्रीपेडवर चालणारे नेते असल्याचं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed, Georai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.